पूरग्रस्त विद्यार्थ्यांना दिलासा, परीक्षा शुल्क माफ, शैक्षणिक साहित्याची जबाबदारी संस्थांवर, सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना होणार लाभ. राज्यातील बहुतांश भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पुराची परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे कागदपत्रे, शैक्षणिक साहित्य वाहून गेले. मात्र एकाही विद्यार्थ्याचे शिक्षण अडथळा न येता सुरू राहावे यासाठी राज्य सरकारने परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, तंत्रशिक्षण संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, उपसचिव प्रताप लुबाळ, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर अजय भामरे यांच्यासह विविध महाविद्यालयाचे प्राचार्य आणि अधिकारी उपस्थित होते. मंत्री पाटील म्हणाले की पुरामुळे अनेक विद्यार्थ्यांचे साहित्य आणि शैक्षणिक साधने नष्ट झाली आहेत. अशावेळी महाविद्यालये, विद्यापीठे आणि खाजगी शिक्षण संस्थांनी सामाजिक जबाबदारी म्हणून पुढाकार घ्यावा. विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, गणवेश या स्वरूपात मदत करावी, ज्यामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल आणि त्यांचे शिक्षण अखंडित सुरू राहील. सरकारच्या या निर्णयामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीचा मोठा आधार मिळणार असून शिक्षण थांबणार नाही असा विश्वास व्यक्त केला जात आहे.